नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे एकवीरा पायथा मंदिराजवळ आणि समोरच बघता अं, श्री एकवीरा देवी श- अं, शक्तिपीठ. नक्कीच आपण पायथा मंदिराजवळ आलो. इकडे आपलं भाऊस मस्त एवढ्या रात्री, म्हणजे आता किती वाजले ना भाऊ? तीन वाजले. आणि तीन वाजल्यांना विचार बघा, मॅची बघताना एन्जॉय घेता, एन्जॉय करताना. आणि इकडे आपलं भाऊस पण आला, आपलं मुंबईवरनं सगळी लोक आल्यान. तर एक मोठा मैदान होणार आहे. बगीरावाले होता का, बगीरावाले हे सगळे चायना ग्रुप. मित्रांनो, समोरच बघू शकता आपली अं, देवी देखील आहे. तर आपण इथनंच व्हिडिओची सुरुवात करून जाणार आहोत आणि नक्कीच कोणकोणते नंदी आलेत ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नेटवर्क असला ना तर रास व्हिडिओ येणार आहेत, तर चॅनलवरती कंटिन्यू राहा. आपल्या जोडीला इकडे आतिश म्हात्रे, दीपू मुंडे यांच्या चॅनलवर पण सगळे व्हिडिओ येतील, त्यांच्या चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, सकाळचे वाजले साडेसहा आणि साडेसहाच्या सुमारास मित्रांनो बघू शकता आता सूर्योदय देखील होणार आहे. आणि नक्कीच आज एक आई एकवीरा देवी केसरी अं, म्हणून एक भव्य असं मैदान होणार आहे दोन हजार पंचवीसचं. आणि पल्ला देखील खूप मोठा आहे, हलकासा चढ रान आहे आणि नक्कीच खूप साऱ्या नंदींना चढ रान देखील अं, जमतो. तसेच अं, पल्ला देखील लांब आहे, म्हणजे बऱ्याचशा अशा आपल्याला मोठे मोठे लढती बघायला भेटणार आहेत. अं, बघूया आता कोणकोणते नंदी आलेत. आता सरळ आपण जाऊन बघणार आहोत. अं, समोरच्या साईडला स्टेज आणि अं, आपणचं बॅनर देखील लागले समोरच्या साईडला बघू शकता. चला आता जाऊया आपण अं, सरळ नंदी बघायला. समोरच्या साईडला बघू शकता, तिकडे नंदी आलेले दिसतात बघा. अं, मित्रांनो बघताय नंदी, सकाळ सकाळीच आपण अं, आईचं दर्शन घेऊन आणले. भाऊच भावाशी बोलू जरासा. अं, शेठ नमस्कार, नाव काय तुझं?
आकाश मार्गे.
अं, कुठच्या आले दादूस?
कर्जत.
कर्जतवरनं. अं, नंदीचं नाव काय आपल्या?
सुंदर.
सुंदर. अं, आणि तो ओके.
ही स्पीक.
अं, पैरा वगैरे क- कुठला आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी बोलवायची आहे का? अं, गट दादूस किती आहे काय?
दुसरा.
दुसरा म्हणजे लगेच आहे. अं, सकाळूच देवीचं दर्शन करून आणले वाटतं. अं, कधी निघलेले?
ही चार वाजता निघाले.
ओके, म्हणजे सकाळचा प्रवास केलेला आहे. अं, मग दुसरा गट अं, काय एक देवीचा आशीर्वाद पण घेऊन आले आणि देवीच्या नावाने एक मोठं मैदान आहे. कसं काय अस- कसं काय आहे नियोजन वगैरे मैदानाचं आणि काय अपेक्षा असणार आहेत आज?
बघू आता मैदानात गेल्यानंतर.
चालेल दादा, शुभेच्छा शुभेच्छा. मित्रमंडळी पण आले, एक घरचीच गाडी पळणार आहे. घरची गाडी पळवायचा आणि आनंद काय वेगळाच असतो. अं, मित्रांनो समोर बघता छत्रपती संभाजीनगरवरनं आलेला अं, लक्ष आहे.
ठीक आहे.
आणि इकडे भाऊ दादूस नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा काय नाव बैलाचं?
लक्षा.
अं, कुठून आले तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
अं, दादा आज एक मोठं देवीच्या नावाने मैदान भरतंय, कसं आहे मैदान वगैरे, फाटी वगैरे?
हो. मैदान एक नंबर आहे, फाटी गिटी एकदम ओके आहे.
हम्म.
सर्व एकदम क- नियोजन एकदम ओके इथे.
ओके. हम्म, अ, पायरा वगैरे झालेला आहे का?
हो, पायरा झालेला.
अ, कुठला आहे पायरा?
पायरा इकडलाच याचा आता मुळशीतला.
अ, पळालेली का गाडी कधी?
हो, नाही, गाडी नाही पळाली ती कधी.
ओके. अ, आज पहिल्यांदाच पळणार आहे.
हो.
आणि दादा गट वगैरे किती आहे, तास किती?
तास आमचं पाचवा.
हम्म, गट गट पाच.
गट गट क्रमांक पंधरा.
ओके, पंधरामध्ये तास अ, पाचवरती आहे.
हो.
अ, वासरू तर एकदम चांगला पलताना दिसतं, कारण का त्याच्या पाठीवरतीच बघून समजतं की खरोखर एक.
हो. आता आग्रावाडीला राहिला, दोन नंबर केला आम्ही तिथं.
अरे वा, अ, म्हणजे इतिहास आहे त्याचा.
हो.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो बघताय समोरच अ, बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला फायनलमध्ये राहिल राहिलेला ब- मिल्खा बघायला भेटतं. अ, दादा आहे, त्यांच्याशी बोलू. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा कुठून आल्यात?
छत्रपती संभाजीनगर.
अ, दादा कसा झाला प्रवास वगैरे?
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित झाला. अ, बैल पण फ्रेश दिसतात, तुम्ही पण फ्रेश दिसता.
हा,
अ, कसं काय आजच्या मैदानाकडे बघता, काय वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी मैदान आहे, सगळी काही सिस्टम व्यवस्थित आहे.
हम्म.
हा.
आणि अ, कोण कोण आणले आज?
मिल्खा आणि करण घरचा साज.
मिल्खा. ओके, आज घरचाच साज पाळणार आहे का?
हा.
मित्रांनो समोरच बघताय मिल्खा. अ, मिल्खाचा मला तर वाटतं इतिहास चांगला आहे. आणि सोबत करण.
करण.
करण अ, पळाली आहे का कधी घरची गाडी?
हा, खूप वेळेस.
अ, चांगली पळते. अरे वा, म्हणजे आज चांगले चांगले आपल्याला गटाला लढती बघायला भेटणार आहेत. अ, दादा काय सांगाल मिल्खाबद्दल, कारण का पाठीवरती बघते त्याच्या गटपास सेमी फायनलचे हे पण दिसत आहेत.
हा. हा,
काय इतिहास राहिलेला आहे त्याचा?
खूप अं, छान बैल आहे तो आणि आम्हाला खूप वेळेस त्याने नाव करून दिलं, त्याबद्दल त्याचे खूप आभारी आहे आम्ही.
हम्म. वा, शंभर टक्के दादा.
आणि लहानसं मोठं केलं त्याला आम्ही घरून, छोटं होतं एकदम ते.
हम्म. दादा गट किती बोलले तुम्ही, गट आणि तास?
आज अं, तेराव्या गटामध्ये सात नंबर तासावर गाडी आहे.
वा, म्हणजे लवकरच आहे.
लवकरच आहे.
हम्म, चालेल चालेल दादा, शुभेच्छा. बघता मिल्खा मस्त आहे, फिटनेस वगैरे कडक आहे एकदम. अं, मित्रांनो बघता एक छान असा नंदी मैदानामध्ये आलेला आहे. बघू दादाबद्दल माहिती, अं, बैलाबद्दल माहिती याव. दादा बोलतो का?
बोला तुम्ही, बोला.
अं, मित्रांनो समोरच सुंदर असा बैल बघतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा ना तुमचं.
अजित भोईर, डेरवली पनवेल.
अं, कुठून आले दादा? ओके, आपल्याकडची बरीचशी बैलं आलेत एकवीरा आईचं मंदिर आणि नक्कीच सगळे म्हणजे एकवीरा आईचे भक्त बोला किंवा त्यांच्यावर श्रद्धा असलेले प्रत्येक जण या मैदानाला आपल्याला बघायला भेटते. अ, बैलाचं नाव काय दादा?
सुंदर.
सुंदर. अ, नाव अ, त्याच्या दिसण्याप्रमाणेच नाव पण आहे त्याचं. अ, पैरा वगैरे कोण आज?
पहिला कर्जतचा राणा म्हणून आहे.
ओके, चांगलं बैल आहे म्हणजे. अ, दादा अ, मैदानाकडे बघता काय वाटतं आज, कसं काय आहे मैदान?
नाही, चांगला मैदान आहे, फाटी पण चांगली आहे.
हम्म. अ, दादा गट वगैरे किती आहे?
गट अं, नऊ नंबर आहे, तास क्रमांक तीन.
हम्म. ओके, चालेल दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अ, मित्रांनो हे बघ कसं मस्त झोपलं आणि टेन्शन घेतलाच नाही अख्खे रातभर. रात्रीची बाई मच्छर विच्छर चावलं का नाही?
लय रे लय
लय हैराण हैराण केला ना का मच्छर आई. <laughs> काही टेन्शन ना भाई.
मच्छर हो, पाय फोडला नाही बघ, एवढा मच्छर चावला तिथे.
आयला बेकार बे, बेकार काम भाई, बेकार काम. दादाच कोण कोण आणले आज?
आज बॉलिवूड एक्सप्रेस रंग आला, त्याच्यासोबत अं, विश्व बोराडे यांचा निशाण पळणार आहे.
ओके ओके. मग दादा ही गाडी पळालेली का अगोदर कधी?
ही गाडी आज पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदाच पळणार आहे.
हो,
मैदानाकडे बघता काय वाटतं आज? आईचं मैदान आहे आणि एकवीरा देवीच्या नावाने एक मैदान, एक चांगलं मैदान आज आपल्याला बघायला भेटतं.
आई आज आपल्याला कौल देणार शंभर टक्के.
अरे वा मस्त.
आज गुलाल होणार आपला.
अरे वा, असाच विश्वास पाहिजे मित्रांनो आपल्या नंदींवर आणि आपल्या कष्टावर. दादा काय सांगाल, कितवा तास आहे, कितवा गट आहे आणि कितवा तास आहे?
आज आपली गाडी तेरा नंबर गटाला पाच नंबर तासातून पळणार आहे.
ओके, म्हणजे मध्ये लागलेली आहे.
हो, मध्ये पाच नंबर.
चांगली चांगली गाडी आहे. दादा शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
बघा मस्त नंदी आहेत, फिटनेस पण कडक आहेत. सध्या बसतात पण थोड्या वेळानंतर आपल्याला मैदान जसं चालू होईल ना लगेच पलताना बघायला. मित्रांनो बघू शकता अशा बरीचशी अशी मोठी धावून उतारले. समोरच्या साईडला बघा गावठी पण आहे. अं, दादूच दादाचला मला तर वाटतं त्यांचीच बैल आहेत. बाई तुमचीच बैल आहेत का?
हा, आपलीच आहेत.
अं, काय सांग ना नाव याचा?
कन्हैया रुद्रा त्याचं नाव आपलीच आहेत, ते पण झोपलं ती पोरा.
का नाही आहे हो? ओके ओके, म्हणजे आपलीच आहेत. पहिल्याच वगैरे कसं काय का नाही याचं?
कन्हैया आणि हा घरची गाडी
ओके, घरची गाडी आहे का? अरे वा मस्त. दादा आज कितवा गट कितवा तास?
सत्तावीसवा गट, नवव्या तासात.
ओके चालेल दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला. बघा किती मोठी दावण उतरवले. आज गुलाल घेऊन जाण्याचा शंभर टक्के प्रयत्न असेल. देवीचं मैदान आणि देवीच्या मैदानामध्ये अं, गुलाल करणं एक नशिबाचं काम असणार आहे. शुभेच्छा असतील दादाला. मित्रांनो रात्री आलो, गरम होत होती, आता सकाळची बघता तर थंडी वाजतं, काय होतं काही समजत ना. बाकी भाई, बाकी प्रवास कसा झाला रे भाई?
लय भारी.
लय भारी. मच्छराई काय केला?
मच्छीराई नाही काय केला,
पप्पे घेतल्या.
ट्रॅफिक नाही ना घाटन. भाई कोण आणले आज? यो शिवबा आणले. भाई नाव बघा कसा भारी आहे शिवबा. दर्शन झालं देवाचं अक्षरशः. अं, बाई काय पहिलं वगैरे कसं काय आजचा?
इकडच आहे, एकविराच आहे.
एकविरेचाच आहे का? आणि कधी कधी पळालेली गाडी?
नाही, पहिल्यांदा म्हणजे तो गटालाच पहिल्यांदा पळणार आहे.
अरे वा, गटाला पहिल्यांदा आणले. अं, दादा पहिल्यांदा जेव्हा आणतो गटाला हे एक वेगळंच मनामध्ये असतं, काय अपेक्षा असणार आहे आज?
बघू, गाडी गुलालात राहायची हीच अपेक्षा आहे.
अरे वा. आणि कितवा ता कितवा गट कितवा तास?
पहिलाच गट आहे, आठवा तास आहे.
अरे वा, एक नंबर. म्हणजे पहिल्यांदा पहिलीच गटाला पब्लिकला लागले.
हा.
चालेल दादा, शुभेच्छा असतील शिवबाला. मोठ्या मैदानाचा मोठा अवस्था म्हणजे आपला सप्त हिंद केसरी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदरचा टेम्पो उतरलेला आहे. मला तर वाटतं रायफल आला असेल, सिकंदर पण येऊ शकतो, कारण का एक मोठं मैदान आहे, आईच्या नावानं मैदान आहे. आणि या मैदानासाठी बघूया आता सप्त हिंद केसरी रायफल उतरेल मला तरी वाटतं. बघूया आता कोण उतरत आहे, कसं काय नियोजन असणार आहे. दादांशी बोलू एक मिनटं. मित्रांनो तत्पूर्वी आपण बघूया इतर नंदी देखील आलेले आहेत. बघा किती भरमसाठ असा अड्डा भरलेला आहे. शांत बसल्या नंदी, छोटे मोठे असे बरेचसे नंदी आलेले आहेत. एक आपला नशीब आजम आजमावण्यासाठी किंवा आपल्या नंदींचा पल बघण्यासाठी आपल्या मुंबईवर नवीन बरीचशी मंडळी पण आलेली आहे, नंदी पण आलेले आहेत. मस्त आराम करतात, त्यांना काही त्रास नाही देव. इकडनं आपला सिकंदर उतरतोय मित्रांनो. मोठ्या मैदानाचा मोठा वस्तादाचा छोटा भाऊ एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलच्या पावलं पाऊल ठेवून नक्कीच मोठ्या मैदानामध्ये आपला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आलेला आहे आणि फिटनेस लुक वाईज एकदम कडक आहे. तर नक्कीच आज शुभेच्छा असतील. दादांशी बोलले का जल्ला असता आता इथे बूट जल्ला असता.
गट काय आम्ही काय गट बघितले नाही.
अजून नाही बघले का?
नाही बघितलं.
कसं काय नियोजन?
नियोजन टॉपचं आहे.
टॉपचं आहे का?
हो.
डायरेक्ट मैदानात बघायला वाटेल.
हो, मैदान बघायला.
नक्कीच शुभेच्छा असतील.
दादा रायफल वगैरे?
रायफल परवा दिवशी पळल्यामुळे आज काय आणणार नाही.
हां चालेल बैल.
आरामावर आता बैल.
नक्कीच शुभेच्छा असतील दादा.
ओके मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही.
धन्यवाद.
हे दीपू इकडे आग लागलेली आहे, बूट जल्ला माझा. मस्त आहे फिटनेस वगैरे. रायफल आज आला ना परवाच्या दिवशी पडले म्हणून. मित्रांनो भाऊ वगैरे आले सगळी मस्त धंदा पाणीवाली. इकडे दादूस पण आहे. दादूस नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन तुमचं? <laughs> त्यांचं नियोजन एकदम परफेक्ट असतं, रोख बाय ठोक असतं, म्हणजे जिथं जागा भेटेल ती आपली, नाही का? टेन्शन नाही घ्यायचं बाई. शुभेच्छा असतील तुम्हाला पण बाई.
धन्यवाद.
बघा नंदींच्या मुळे आपला कुठेतरी रोजगार पोटपाण्याचं पण एक सोयी सुविधा होतं. समोरच्या साईडला एक चांगला नंदी आहे, माहिती घेऊया. मित्रांनो शिवा बघतोय, एक काल गाजवलेला आणि आजही आपल्याला त्याच थाटामध्ये आणि त्याच जोशामध्ये मैदानामध्ये बघायला भेटतं. नियोजन करतं इकडं. दादांशी बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
गोपीनाथ तुंगे, कर्जत.
दादा कुठून आलाय तुम्ही? आज शिवाला घेऊन आलाय
शिवायांचं आहे.
असा?
हा, आपला बैल तिकडे आहे, निशान.
ओके चालेल. दादा आज शिवाला घेऊन आलाय, कसं काय शिवाकडे बघता वाटतंय? कारण का जुना नंदी आणि आज त्याच जोशामध्ये आपल्याला शिवा बघायला भेटतंय.
शिवा परत आमचा मध्ये जेव्हा तो एक वर्ष ब्रेक होता, आता परत रेंजमध्ये आला म्हणून आम्ही परत आता हाकायला सुरुवात केली.
असं पहिल्याच वगैरे केले का आज चांगलं?
हो, पायरा केला. इथलाच पायरा आहे, त्याहीच पायऱ्या त्याही पायऱ्याला आम्हाला बोललेले आहे.
हां, अरे वा मस्त.
इथलेच आहेत, गावालेच आहेत.
हां, आणि गट वगैरे किती आहे काय?
गट पा गट नंबर तीन नंबरला पायरा तासाला गाडी आहे.
हम्म. दादा आता शिवा मधल्या काळामध्ये बंद म्हणजे पल्ला पळण्याचं बंद केलेलं, म्हणजे कमी झालेला, त्याच्यानंतर आता परत त्याच जोशात दिसतं, फिटनेस पण एकदम त्याची चांगली दिसते.
हां हो, परत आता त्या जोरात पळायला आता न- चांगल्या बिंजोडच्या पण खाली मुंबईत बऱ्याच गाड्या मारल्या.
हम्म
हां, सतत बिंजोडमध्ये आणि आपला नावाच असतो, बिंजोडला नाव असतो, आपण बिंजोड गाड्या तिसरा गट आहे, पहिला असा गाडी आहे.
हम्म. कितवा गट कितवा गट आहे? तिसरा गट. पहिले तसं म्हणजे पब्लिकलाच लागले गाडी.
पब्लिकला लागले,
चालेल दादा, पब्लिकलाच पळतं का शिवा?
पब्लिकच पलते.
वा मस्त, म्हणजे एक जुना अनुभव आहे शिवाला. दादा शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
बघा कसा मस्त फिटनेस आहे आणि एक जुना काळ गाजवला आपला शिवा. मित्रांनो भावाची पूर्ण दावण उतारले. इकडं फक्त रागान दिसतात नंदी, जास्त लांब जवळ जाऊ नये. बाईच्या बोलू दोन मिनिटं.
मित्रांनो इकडे बघा कसं मस्त झोपलं रातभर, काही टेन्शन नाही. मच्छर इच्छर चावलं का?
नाही नाही, मच्छर नाही चावलं, पण एकदम गार हवा, थंड हवा, एकदम मस्त छान भावा.
मच्छर नाही ना? गोदरी चादरी आणलेलं का नाही?
हो सगळा भावा आहे बघ, रेडी आहे.
अरे वा मस्त. दादा आज कोण कोण आणले?
आपला हा काशी भावा, हा मथुर, हा सुंदर आणि हा शिवा.
वा काशी आणले, मथुर. अं, पायऱ्याच वगैरे कसं काय गेले?
पहिरा भावा याला इथला मुंबई इथलं बैल आहे आणि आपली घरची गाडी पाळणार आहे.
ओके वा, म्हणजे घरची गाडी पण पळणार आहे.
हो,
अं, घरची गाडीचा कितवा गट आहे
अं, घरच्या गाडीचा तिसरा गट आहे, तिसरा नंबर, तिसरा गट.
असं? आणि हा वा म्हणजे एक आणि त्याचा त्याचा गट गट वगैरे कितवा आहे?
याचा एक हे मथुरचा कुठला, त्याचा चौथा गट आहे भावा सुंदरचा.
वा चौथा, म्हणजे एक लवकर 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 आपल्याला गट पण बघायला भेटेल. चौथा गट.
हो हो, याचा तिसरा गट, पाच क्रमांक तास.
आणि याचा किती बोलला? तिसरा. तिसरा आणि चौथा म्हणजे लवकर. वा मस्त. आणि त्याचा किती तासात आहे?
त्याचा ए त्याचा इथंच आहे रे, चौथा गटाला कुठला आहे?
तिसऱ्या गटान
तास तास.
आठवा तास, म्हणजे ती पण पब्लिकला पण पब्लिकला लागले.
हो हो हो, शंभर टक्के.
पब्लिकला पलतं ना आपला बैल? अरे वा, म्हणजे टेन्शन ना. चालेल भाई, शुभेच्छा शुभेच्छा असतील. नियोजन करतायत बघा कसं बैलाला शांत करतात.
चला काशी आहे.
काशी पण पक्का अग्रेसिव्ह दिसतं, रागात आहे.
चला भावा, आम्ही टॉपचा टॉपचा हत्यार ना आणला आजारी असल्यामुळं.
आणि याचं नाव काय? अरे वा
शंकर म्हणून बैल आमचा, गुंडामध्ये बोलतो बा.
हा मस्त मस्त भाई. आणि इकडे यो शिवा.
हा शिवा, हे आमची घरची गाडी पाळणार आहे,
शिवा मस्त. शिवा आणि शिवा आणि काशी.
शिवा आणि काशी.
चालेल भाई, शुभेच्छा तुम्हाला.
ओके ओके बा.
मित्रांनो बघू शकता बरेचसे नंदी आलेत.
बेचाळीस ला.
अं, दादूच नमस्कार.
नमस्कार.
दादा कसं काय आजचं नियोजन, कोण कोण आणले आज?
काय नाही, आज घरची गाडी बनणार आहे, बागड आणि भुंगा.
बागड आणि नमस्कार.
भुंगा.
नमस्कार.
आज बागड आणि भुंगा आणलाय. एक मोठं मैदान, आईचं मैदान, आणि आईच्या मैदानामध्ये बागड बघायला भेटलाय बऱ्याच दिवसानंतर. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? तुम्ही मैदानाकडे पण गेलेल्या.
मैदान खूप सुंदर आहे. बागड जयेशदादांच्या नावाने पळतोय आणि मग भुंगा मग लहान भाऊ आहे आकाशाचा आहे.
हम्म हम्म गाडी पळाली का दादा कधी?
हो, पळालेली.
कशी कसं आहे पल वगैरे?
दोघांचा चांगला बागड त्याला बरोबर घेऊन येतोय.
हम्म आणि बागड आता बघायला गेलं तर पब्लिकला पण चांगला पलताय एकदम.
हो हो, दोन
आणि किती किती गट आहे बोलले?
आमचा बेचाळीस नंबरमध्ये गटाला आणि दोन नंबर तासात आहे गाडी.
हां म्हणजे पब्लिकच्या आसपासच असेल मग.
हो, पब्लिकला पब्लिकला आहे, त्याच्यामुळे टेन्शन आहे. बाबा बागड पब्लिकलाच पळतोय.
हम्म दादा आज बघायला गेलं तर बऱ्याचशा अशा मैदानामध्ये गुलाल पण घेतलेला आहे. मुंबईमध्ये पण चांगला पळालेला आहे. जयदादांचा सपोर्ट वगैरे कसा आहे तुम्हाला, म्हणजे त्यांच्याच नाव?
बागड जयेशदादांच्या नावानेच पळतोय आणि त्यांच्यासाठीच पळतोय तो.
मस्त दादा. बघा कुठेतरी या क्षेत्रामध्ये मैत्रीचं प्रतीक आणि मैत्री म्हणजे कुठेतरी टिकवणं गरजेचं असतं. आज तुम्ही तुम्ही त्यां तुमचा नंदी त्यांच्या नावाने पलवता, म्हणजे एक त्यांच्या प्रती.
नाही, आमची दोघांची खूप ग- एकदम वे- वेगळ्या पद्धतीची मैत्री आहे.
हम्म
आणि कसं आहे, बागड हा त्यांच्या त्यांच्या नावानेच पळतो. म्हणजे आता मध्ये आजारी पडलेला, एक प- महिनाभर आजारीच होता समजा, आणि मग आता पहिल्या आजारानंतर पहिल्यांदाच मैदानात आलाय तो.
हम्म बरोबर. हम्म चालेल दादा, शुभेच्छा शुभेच्छा असतील तुम्हाला.
हो हो, चालतंय, thank you.
धन्यवाद. मित्रांनो भाऊ सल्यान भाई, कसा झाला प्रवास बिवास? एकदम ओके का? कवा निघलेलं?
चार वाजता निघलेल ना बाई, मोक्यावर पोहोचले. अजून मैदान काही चालू ना झाला. पण बैल यायला आणले का ना दादूस? कोण कोण आणले?
सर्जा, खजिन्या.
हा.
चिमण्या आणि रॉकी.
अं, पैरा वगैरे?
पहिले एक.
इकडचं आहे का? अं, चालेल भाई. कुठल्या गावावरून आले बोलला?
टेंबरी.
टेंबरीवरनं आलेले आहे. चालेल भाई, शुभेच्छा. मस्त गाडी भरून आणले भाई आज. अं, गुलाल घेऊनच जा भाई, गाडी भरून गुलाल न्या. अरे भाई, बस काय, चल.